बिअर बारमध्ये झालेला वाद मिटवणाऱ्या बाउन्सरशी झटापट झाल्यानं उद्भवलेल्या राड्यातून सातपूर ITI सिग्नलवरील नाईस संकुलाजवळ गोळीबार झाल्याची घटना रविवारी मध्यरात्री 12:15 वाजता घडली. या गोळीबारात बारमधील एक ग्राहक जखमी झाला. खंडणी मागण्यासह बाउन्सर्स ठेवण्यासाठी बळजबरी केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी RPI गटाचे आठवले गटाचे पदाधिकारी तसंच सातपूर येथील माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचा मुलगा संशयित भूषण लोंढेसह 11 जणांवर गुन्हा दाखल झाला. दरम्यान भाईगिरी, राजकीय कनेक्शन, प्रोटेक्शन मनी असे अनेक मुद्दे या गोळीबारातून उघड होताना दिसत आहेत. वरुण विजय तिवारी वय 23 वर्ष, राहणार सिडको या ग्राहकाच्या पायाला गोळी लागली. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे भीतीपोटी फिर्याद देण्यास कोणीही समोर येत नसल्यानं अखेर सातपूर पोलिसांनी स्वतःहून फिर्याद दाखल केली. सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांच्या फिर्यादीनुसार भूषण प्रकाश लोंढे, शुभम पाटील उर्फ बुरा, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश उर्फ अभिजित अडांगळे, राहुल गायकवाड, सनी विठ्ठलकर, शुभम निकम, वेदांत संजय चाळगे यासह 5 संशयितांवर गुन्हा नोंद आहे. त्यापैकी गोळी झाडणारा शुभम याच्यासह दोघे अटकेत आहेत. माहिती मिळताच परिमंडळ 2चे उपायुक्त किशोर काळे, गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे, युनिट 2चे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर तसंच गुंडाविरोधी पथक दाखल झाले. त्यानंतर जबाब पंचनामा करून पुढील कार्यवाही करण्यात आली. दरम्यान मध्यरात्री 12:15 वाजता बारमध्ये काही तरुणांमध्ये वाद झाले. त्यांनी बारमधील खुर्ची, टेबल तसंच साहित्याची नासधूस केल्यानं तिथल्या बाउन्सर्सनी त्यांना बाहेर काढलं. बारखाली पुन्हा तरुणांत वाद झाल्यानं संशयित लोंढे साथीदारांसह बारमध्ये आला. त्यानं साथीदारांच्या मदतीनं तरुणांना बाहेर काढलं. पुन्हा वाद झाल्यानं लोंढे, प्रिन्स यांनी ग्राहक वरुण तिवारीच्या डाव्या पायावर धारदार हत्यारानं वार केले. शुभम उर्फ बुरा पाटीलनं रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडल्यानं वरुण जखमी झालाय. याविषयी पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर 8 ज्ञात व 4 ते 5 अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा 10% रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण 3 आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.